श्री स्वामी समर्थ जप कसा करावा? श्री स्वामी समर्थ, ज्यांना अक्कलकोट महाराज म्हणूनही ओळखले जाते, हे भारतीय पारंपरिक श्रद्धेतील एक आदरणीय ऋषी आणि आध्यात्मिक व्यक्ती आहेत. त्यांचे जीवन आणि त्यांची शिकवण लाखो लोकांना प्रेरणा देत आहे, जे आध्यात्मिक मार्गदर्शन आणि आंतरिक परिवर्तनाच्या शोधात आहेत. श्री स्वामी समर्थ यांचा जन्म एकोणीसाव्या शतकात महाराष्ट्रातील श्रीगोंदा या छोट्याशा गावात झाला, ज्यांचे जीवन दैवी रहस्यांनी व्यापलेले आहे. लहानपणापासूनच स्वामी समर्थांनी विलक्षण आध्यात्मिक तळमळ आणि दैवी संबंधाची चिन्हे दर्शविली. श्रीगोंदा गावाच्या आजूबाजूच्या जंगलात आणि गुहांमध्ये त्यांनी आत्मचिंतन आणि ध्यानात वेळ घालवला. त्याच्या आध्यात्मिक ज्ञानाचा आणि चमत्कारिक शक्तींचा प्रसार झाल्यामुळे लोक त्याच्या आशीर्वाद आणि मार्गदर्शनाच्या शोधात येऊ लागले. त्यांची शिकवण जात, धर्म आणि सामाजिक स्थितीच्या सीमा ओलांडून त्यांच्या अनुयायांमध्ये एकता आणि समानतेची भावना निर्माण करण्याच्या दिशेने निर्देशित होती. श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण तुम्ही विविध प्रकारे करू शकता. एक सामान्य मंत्र ओम श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ किंवा फक्त जय जय स्वामी समर्थ आहे. तुम्ही श्री स्वामी समर्थ हा नामजपही वारंवार करू शकता. तुमच्याशी प्रतिध्वनी करणारा मंत्र निवडा. नामजप करताना तुम्ही श्री स्वामी समर्थांच्या दिव्य स्वरूपाची कल्पना करू शकता किंवा त्यांच्या दयाळू उपस्थितीचे चित्रण करू शकता. तुम्ही जप करत असताना तुमचे हृदय कृतज्ञता, प्रेम आणि आदराने भरू द्या. तुमच्याकडे माला, प्रार्थनेचे मणी असल्यास तुम्ही ते तुमच्या मंत्रांचा मागोवा ठेवण्यासाठी वापरू शकता. मालामध्ये सामान्यतः एकशे आठ मणी असतात आणि तुम्ही प्रत्येक मणीवर एकदाच मंत्राचा जप करू शकता. हे तुमच्या सरावात एक स्पर्श आणि तालबद्ध घटक जोडते. श्री स्वामी समर्थ, ज्यांना अक्कलकोट महाराज म्हणूनही ओळखले जाते, ते एक आदरणीय आध्यात्मिक प्रकाशक म्हणून उभे आहेत, ज्यांच्या जीवनाचा आणि शिकवणीचा भारताच्या आणि त्यापलीकडील आध्यात्मिक परिदृश्यावर कायमचा प्रभाव पडला आहे. चला तर मग आपण श्री स्वामी समर्थ जप कसा करावा ते पाहूया आणि एकशे आठ वेळा स्वामींचा जप करूया. श्री स्वामी समर्थ, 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 Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.